तो आ, नमस्कार जसे आम्ही तुमका पहिली एक अपडेट दिली ती आमची असली ही तिसरी अपडेट त्या अपडेटीचे सांगलेले की पाच भटजी येतले आणि रीतसर त्याची पाठ पूजा जातली आणि त्याच्या जा उपरांत तो जो खापलेश्वर देवस्थान जो राखणदार असा ताका हालयले वतले आणि त्याच्या उपरांत जो स्ट्रक्चर असा पण तो स्ट्रक्चर काढलो वयतलो पण थोड्या वेळात आणि एक अपडेट आमकां येयली की जे पयलींचो भटजी जो आसलो तो भटजी ना आणि त्याच्या जा जाग्यार दुसरो भटजी एक आपयलो त्याने आपल्या तरेन कितें आसा ती पूजा वगैरे सगळे विसर्जन केले असा आणि आता ते कन्सर्ट ऑथॉरिटी जे ऑफिसर असा त्यांना विचारले की आता रितसर जे स्थापित इतल्या वर्षाचं जे दे खापरेश्वर देव देव असा ते खं वरून दोरत्या दो तुम्ही जर त्यांच्याकडे सध्या रितसर उत्तर ना ते अजून मेन डिसिजन घेतात की देवाक काढून खो आणि घुमटी तयार पुर घुमटीचे स्ट्रक्चर नवे बांधल्या उपरात परत देवाक खं स्थापित करतले हे सगळे आसा पण ते आम्ही जाणून घेऊन प्रयत्न करूया पण सध्या एक भटजी येला आणि एक भटजी येऊन सध्या त्याचे ज्या तर विसर्जन करू झाले पाठपूजा ती त्याने केली असा तरी पण आम्ही जाणून घेऊ प्रयत्न करूया ते ऑफिस असा त्यांच्याकडल्या की देवाक जी मुर्ती कापरेश्वर देवस्थानाची ती खं वरून ते शिफ्ट करतले खूप दवरतले कशा करेन ती सुरक्षित उरतली ही पुरण अपडेट असा पण ते आम्ही जाणून त्यांच्याकडल्यानं घेऊया त्या रस्त्या इथे पूल बांधताय त्यांच्या निमित्त तुझी इथून टेम्पररी आहे तिथे टेम्पररी तुझी इथून जाऊन तिथे स्थापना करतायत त्याच्यात काही विघ्न आडवेळ आणू नको त्याचे जे काम आहे पूर्ण झाल्यानंतर गुरुव्रत तुझी ती इथे स्थापना करतील तेव्हा लेकरांना क्षमा कर, कर कर, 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 कर। तू देवा गणा सर्व पूजा माझा आहे प्रातमी इष्ट काम प्रसिद्ध मार

राखण आहे आमचो आता तो राखता आणि एम म्हणून आम्ही खेळाकडे वचपचे उस वच राहून कोणा आज हा उभा असवरीकर त्या जिखून हा राखप आणि राखणणार तो, तो मोडपास कस एल एका प्रोटेक्शन देवाक प्रोटेक्शन ना अरे हिंदुत्व तो म्हणणार सरकार करेन मोड़ गेले तुमचे हिंदुत्व आज या लोकांना अक्षरशः रडचे पडा देवाक सांभाळपास आम्ही कि्याक येले आज सर आज खरी दुखले देवांचे घालो घालू लागले त्या गोयकारांना खोचं ना ते मोडले गॅस कटर घेऊन देवळाची घाट काढली हो खचं हिंदू धर्म आमचे मागणे इतकंच असा सीएमां जर दिसता आपण बरे कार्य करता जाल्यार त्या आपले भायले भुरग्याक आणि बापायक घेऊन येऊचं आणि या कार्यकर्त्यांच्या पुरते हात घालचो तुम्ही मनाय आणि कॉन्ट्रॅक्टर घालून हांगासर देवळां मोडू नाकात आणि बाकीच्या गोयकारां आणि हिंदुस्तानाचे जे आमचे गर्व करपी हिंदू आहात त्यांना उलो मारता तुम्ही जर आज हंग उभे रावना हे देऊळ तुमक दिसचले ना तुम्ही विचार जाय तुमका हे भाजप प्रिय आणि त्यांचे राजकारणी मंत्री आमदार प्रिय असा जे फाल्याच्यान देव पुज न्हू ह्यांचे पाय धुवचे आणि तीर्थ म्हणून पिवचे घराकडले चप्पल वाणो बिणो आहात घरा दे हाडच देवाचे सगळे फोटो काढून उडोपे देवारातले आणि त्यांचे चप्पल चप्पला बी तुम्ही नितीन गडकरी जो आहात एकशुरंस दिल दिले की आपण फक्त मात्र ट्रीम करता तसेच करता म्हणून थंड डायमेनशन दाखवले अलायनमेंट दाखवले त्यांना कन्सल्टंट झालेले आम्ही त्याची खबरदारी घेता म्हणून आज दुसरे दिसा असं अनर्थ असं घडला की जेव्हा नितीन गडकरी गोयात जे येतात परवरी जे दुसरे त्या डायमेनशन ते दुसरं हो रोहन खोटं हा जबाबदार असा होवारीचं राखणदार मनोहर पर्रीकरां मतदार मतदारसंघ ते राखण करत दाख हे डिव्हायड अँड रूल करपाक दोरूक ना आज मतदार मतदारसंघात आमदार जर हंगाण राहलेलो त्यांनी आज परवरी मतदारसंघातला सगळं रखांचा विश्वास केलेला असा हा म्हणता हो सरकार आज खरोखरच हो परत्या काळात माकडाच्या काळात